कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन.
महादेव कोळी समाजाच्या दाखल्यासाठी वंचित काढणार मोर्चा. पंढरपूर मागील पन्नास वर्षांपासून महादेव कोळी समाजावर अन्याय होत असून अनेकदा प्रयत्न करूनही जातीचे दाखले दिले जात नाहीत. या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुक्रवार दिनांक सोळा रोजी हलगीनाद मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष श्रीशैल गायकवाड यांनी दिली. याबाबत पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, युवा अध्यक्ष पांडुरंग खांडेकर, सुरेश शिंदे, सोमनाथ अभंगराव, तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, सुनील देधाडे, बिरप्पा मोटे, प्रशांत कोलेवार, अण्णा वाळके, संतोष कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोळी समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण दिले आहे, मात्र महाराष्ट्रातील काही भागात जाणीवपूर्वक हे आरक्षण दिले जात नाही. यामुळे येथील कुटुंबाचे मोठे नुकसान झाले आहे. आता कोळी समाजाला आरक्षण मिळावे यासाठी वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरणार असून यासाठी शुक्रवार दिनांक सोळा रोजी पंढरपूर तहसील कार्यालयावर हलगी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती दिली. यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व कोळी बांधवांनी या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन गायकवाड यांनी केले.
जय भीम. आमच्या जिल्ह्याचे नेते श्री दादा गायकवाड, तसेच आमचे समाजाचे समाजसेवक दादा कडतनकर, सोमनाथ अभंगराव, आमचे बंधू सुरेश शिंदे सर, तसेच तालुका अध्यक्ष संतोष कांबळे व पत्रकार बंधू, आज मी तुम्हाला एवढंच बोलतो. आज गेले पन्नास वर्ष झाले आम्हाला शासनाने वंचित ठेवले आमच्या दाख जाती दाखल्यापासून. तरी मी माझ्या वतीने सर्व कोळी समाजाला एक विनंती करतो, आम्ही वंचित आघाडीच्या वतीने तुम्हाला पूर्ण ताकदीने सपोर्ट करत असून तुम्ही त्या सोळा तारखेला सर्वजण मिळून मोर्चामध्ये सहभागी हो. तसेच आम्ही पक्षाच्या वतीने जास्तीत जास्त ताकद लावून तुम्हाला वंचित जे सरकारने ठेवलेले ठेवलेलं आहे त्याच्या त्याच्यापासून आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊया. एवढे बोलतो, दोन शब्द संपवतो.
हं, सांगा.
वंचित बहुजन आघाडी पंढरपूर शहर व तालुका तसेच समस्त कोळी महादेव समाजाच्या वतीनं आदिवासी आदिवासी कोळी जमातीस जे अन्याय अत्याचार झालेला आहे या संदर्भामध्ये दिनांक सोळा तारखेला पंढरपूर शहरामधून सकाळी दहा वाजता वंचित बहुजन आघाडी व आदिवासी कोळी जमातीच्या सर्व विविध संघटनेच्या माध्यमातून त्यांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये ज्या आरक्षणच्या संदर्भात आहे, शिक्षणामध्ये आम्हाला फायदे मिळाले पाहिजे, नोकरीत फायदे मिळाले पाहिजे, शासन स्तरावर फायदे मिळाले पाहिजे पाहिजे जात वैधता प्रमाणपत्र वेळेवर मिळाले पाहिजे, अशा अनेक प्रश्नासाठी कोळी समाज बांधवाच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कोळी समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांना पाठिंबा देण्यासाठी हा फार मोठा मोर्चा आज पंढरपूर शहरामधून निघणार आहे. तर सोलापूर शहर जिल्ह्यातील जेवढेही कोळी समाजाचे बांधव असतील, संघटना असतील, त्यांना विनंती करतो आणि जे बहुजन समाज असेल, जे आंबेडकर समाजात काम करणारे वेगवेगळ्या संघटनेची माणसं असतील, त्या सर्वांना विनंती करतो की ह्या मोर्चामध्ये आपण सहभागी होऊन कोळी समाजाला आपण न्याय मिळवून देण्यासाठी खंबीरपणाने उभं राहू असं मी सर्वांना विनंती करतो. अनेक वेळा मोर्चा आंदोलनं केलेली आहेत, परंतु कोळी बांधव समाजाला न्याय मिळालेला नाही. पण आता वंचित बहुजन आघाडी कोळी बांधवाच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. शासनाला आम्ही कळवतो की निश्चित आगावा करतो की कोळी समाज बांधवाचे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर सुटले पाहिजे. मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला चेतावणी देतो, येणाऱ्या काळामध्ये कोळी समाज बांधवाला जर न्याय मिळाला नाही तर वंचित बहुजन आघाडी खंबीरपणाने पाठीशी उभी राहून तीव्र आंदोलन करू ही भूमिका आता आम्ही घेतलेली आहे.
कोळी समाजातील काही नेत्यांनी आता सांगितलं की आगामी लोकसभेवर बहिष्कार वगैरे टाकू, मग कशा प्रकारे पाहता या सगळं?
निश्चितच ते वेगवेगळे पावलं आमचे असणारच आहेत, कारण आमचा मुख्य हेतू आहे गेली चाळीस ते पन्नास वर्ष कोळी समाज बांधवाला आजपर्यंत हे राजकीय लोक फसवत आलेले आहेत. पण वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे, सर्व जाती धर्माला घेऊन निघणारा, सर्व बहुजन समाजाला घेऊन निघणारा एकमेव पक्ष आहे. तो राजकारण करत नाही, फक्त समाजकारण आणि समाजामधील जे विविध घटक आहेत, जे मागासवर्गीय आहेत, जे एस सी आहेत, एस टी आहेत, एन टी आहेत, जे टी आहेत, शेड्यूल ट्राईब आहेत, एस बी सी आहेत, ओ बी सी आहेत, मायनॉरिटी आहेत, या सर्वांना त्यांचा हक्क मला वाटतं राज्यघटनेच्या परिशिष्टानुसार जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे हक्क आणि अधिकार दिले ते त्यांची त्यांना मिळावं हा उद्देश वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि ते निश्चित त्यांना मिळवून देणार ही भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आणि वंचित बहुजन आघाडीची आहे.
म्हणजे प्रकाश आंबेडकर जे यात लक्ष घालणार आहे.
श- शंभर टक्के निश्चित. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहे, हे निश्चित आहे.
ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी Annasaheb Sonawane hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.